नमस्कार. माझ्या कविता ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. चला मग, करायची का नवीन आयुष्याची सुरुवात तुमच्या आणि माझ्या जीवनात? थोडेसे बदल करून खूप मोठे चेंजेस आणूया. चला, शब्दांची आणि पाण्याची ताकद एकत्र करूया. शब्द, शब्द कसं वाटतं ऐकायला? असं वाटतं ह्याच्यात काय नवीन आहे? पण विचार केला तर आपण रोज किती शब्द कुठे, कसे आणि किती वेळा बोलतो त्याचं आपल्याला भान पण नसतं.
व्यवस्थित वापरले जातात तेव्हा त्याची एक शक्ती, एक वेगळीच ताकद बनते. आपण पुस्तकांमध्ये वाचलं असेल का ऋषीने शाप दिला का तो शाप सत्यात उतरतो, कुणी आशीर्वाद दिला का तो सत्यात उतरतो. हे सगळे काय आहेत? शब्दच तर आहेत. तर ही जर ताकद त्यांच्याजवळ आहे तर आपल्याजवळ का नाही? आपल्याजवळ पण आहे, पण आपण विसरलो आहोत. आपण कधीही, कुठेही, कसंही बोलतो. तर जरा बोलताना थोडा विचार करा, ह्या शब्दांमध्ये काय दडलं आहे? आपलंच भविष्य, सगळं काही आपलंच.
तर आपण शब्दांना थोडा आजपासून विचार करून वापरूया, कारण हे शब्द नाही आहेत, हे कधी कुणासाठी आशीर्वाद बनतील तर कुणासाठी शाप बनतील आणि तो शाप आपण आपल्यालाच लावून नाही घ्यायचा आहे. पाण्याविषयी बोलूया. पाणी हेच जीवन. तुम्ही लहानपणापासून ऐकलं असाल, बघत असाल आणि आपण स्वतः अनुभव पण घेतो. पाणी पिल्यानंतर आपल्याला शांत वाटतं. बेशुद्ध माणूस असेल त्याच्या डोळ्यावर पाणी मारा, तो शुद्धीत येतो. मग हेच पाणी आणि हेच शब्द आपण एकत्र करूया आणि आपल्यासाठी आशीर्वाद बनवूया. पाणी हेच जीवन आपण लहानपणापासून ऐकतो, बघतो, वाचतो, बरोबर ना? आपण बाहेरून आलो, थकलेलं असलो, पाणी पिलं का आपल्याला बरं वाटतं. सहज करून जातो आपण ही गोष्ट. तर आज आपण पाणी आणि शब्द एकत्र आणूया आणि त्याची ताकद बनवूया. जर एखाद्या वेळेस तुम्हाला अशांत वाटत असेल तर एक काचेचा ग्लास घ्या. आपल्याला काही त्रास होत असेल तर आपण मित्रांशी बोलतो, त्यामध्ये वेळ घालवतो. त्यापेक्षा आपल्या पाण्याला आपण आपला मित्र बनवूया आणि त्या पाण्याशी बोलूया. आता तुम्ही एका ठिकाणी बसलात, पाणी घेतलं, थोडं शांत स्वतःला करा आणि नंतर त्या पाण्याला सांगा की तू शांत आहेस, तू शांत आहेस, तू शांत आहेस. कारण जेव्हा ते पाणी बाहेर असतं तेव्हा तो आपला पार्ट नसतो, पण जेव्हा तुम्ही पाणी पिता तेव्हा तो तुमच्या शरीराचा एक भाग बनतो आणि तुमच्या शरीराचा भाग बनल्यानंतर त्याच्यामध्ये जे गुण आहेत ते तुमच्यामध्ये उतरतात सहजपणे. तर मग त्या पाण्याला जे तुम्ही सांगाल ते पाणी तुमच्यासाठी काम करेल. तर त्या पाण्याला जेव्हा तुम्हाला असं वाटते खूप अशांत आहे, 21 वेळा त्याच्याशी बोला का ते तू शांत आहेस, तू शांत आहेस, तू शांत आहेस. आणि मग ते पिताना पाणी, तोच विचार आपण हळूहळू पित जाऊया. आणि 5 मिनटानंतर तुम्ही बघा, तुम्हाला स्वतःलाच फरक जाणवेल का तुमचं मन शांत झालेलं आहे. अशा प्रकारे अजून तुम्हाला काही काम करायचं असेल, ज्या दिवशी तुम्ही खूप थकला असाल तर त्या पाण्याला घ्या, पाण्याशी बोला का मला ताकद मिळू दे, मला अजून काम करायचं आहे. आणि ते पाणी पिया. पाणी पिताना त्याला सांगा का मला छान वाटतं आहे, मला छान वाटतं आहे. बघा तुम्हाला एनर्जी येते की नाही येते. तसंच अजून दुसरं काही काम करून घ्यायचं असेल पाण्याकडून तर तुम्ही सहज करून घेऊ शकता. काहीच आपल्याला लागत नाही ह्याच्यामध्ये, तुम्ही आणि फक्त पाणी एवढंच पुरेसं असतं. कशाला आपण बाहेर इकडे तिकडे फिरत बसतो, विचार करत बसतो. आपल्या घरात पाणी नेहमीच असतं, कुठे पण असतं. तर पाण्याशी बोलून बघा, तुम्हाला खूप छान वाटेल, एक प्रकारचं समाधान मिळेल. कारण पाण्याचा गुण धर्म म्हणा जीवनच आहे. जेव्हा त्याच्याशी तुम्ही बोलता तो ते सगळं ऐकत असतो आणि जेव्हा तुम्ही ते पाणी पिता तेव्हा ते तुमच्या शरीरातल्या पाण्यासोबत जाऊन एक होतं आणि जो त्याला तुम्ही विचार दिला आहे तो विचार आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये सगळीकडे पसरतो आणि पाणी आणि शब्द याची ताकद बनते. तर जरा एकदा हा उपाय करून बघा. तसं बघायला गेलं आहे तर तुम्ही छोटासा बदल आहे, पण ह्याच्यामुळे खूप फायदा होईल. पाणी आपल्या सगळ्यांसाठी वरदान आहे. पाणी हे सगळं आपलं ऐकत असतं. तर तुम्ही त्याला एकदा सांगून बघा, तुम्हाला छान वाटेल, एक प्रकारचं समाधान मिळेल. का ह्याच्या आधी आपल्या आजूबाजूला पाणी असूनसुद्धा आपण त्याच्याकडे कधी लक्ष दिलं नाही. असंच आपल्याला अजून काही कामं असतील आणि त्याच्याकडून करून घ्यायचं असेल तर पाण्याला सांगा, जी तुमची मनात इच्छा आहे ते पाण्याला सांगून ते पाणी तुम्ही हळूहळू त्या विचारासोबत पिया. यामध्ये आपल्या फरक पडतो की नाही पडतो हे तुमचंच तुम्हाला माहीत पडेल. माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आवडला का तुम्हाला? अजून असे छोटे छोटे प्रयोग आपण आपल्यासोबत करत चालूया आणि आयुष्य सुंदर, सुखकारक आणि आनंदी बनवूया. माझ्यासोबत जोडलेले राहा. Thank you, thank you, thank you.